श्री जिनलक्ष्मी सौहार्द संस्थेची सहकार क्षेत्रात यशस्वी झेप. नसलापूर येथे पहिल्या शाखेचा शुभारंभ, एक कोटी अठरा लाखांच्या ठेवी. बोरगावच्या श्री जिनलक्ष्मी सौहार्द सहकारी संस्थेनं अल्पावधीतच सहकार क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती साधली. संस्थेच्या पहिल्या शाखेचा शुभारंभ नसलापूर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी युवा नेते उत्तम पाटील यांनी संस्थेच्या यशस्वी वाटचालीचं कौतुक करत आर्थिक क्षेत्रात नव्या आशेचा किरण निर्माण झाल्याचं सांगितलं. शुभारंभ सोहळा परमपूज्य श्री लक्ष्मी सेन भट्टारक स्वामी, सिंहन गद्दे बस्ती नरसिंह राजपूर आणि परमपूज्य श्रद्धानंद महास्वामीजी, गीता आश्रम सदलगा यांच्या उपस्थितीत पार पडला. संस्थेच्या ठेवी एक कोटी अठरा लाखांपर्यंत पोहोचल्या असून सभासदांच्या विश्वासामुळे संस्था प्रगती करत असल्याचं पाटील यांनी नमूद केलं. संस्थेच्या शाखेचं उद्घाटन युवा नेते उत्तम पाटील यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन, संगणक उद्घाटन व ठेवींचं वितरण करण्यात आलं. संस्थेच्या वाढत्या विश्वासार्हतेचं कौतुक करत परमपूज्य श्रद्धानंद महास्वामी यांनी संस्थेचं यश सभासदांच्या प्रामाणिक व्यवहारामुळे असल्याचं मत व्यक्त केलं. तर माजी आमदार कल्लाप्पाण्णा मगेन्नवर यांनी संस्थेच्या यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी संस्थापक चेअरमन सागर मिरजे, विद्यमान अध्यक्ष अजित पाटील, पाचगोंडा पाटील, महावीर निलजगी यांच्यासह अनेक मान्यवर आणि सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.